नमस्कार, GI NEWS चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. आजपासून दोन दिवस चालणार आनंद मेला. ज्युनियर अल्लू अर्जुनची होणार दमदार एंट्री. उमरेडकरांसाठी बहारदार मेजवानींची व्यवस्था. umred जे सी आयच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य आनंद मेळाव्याचे आयोजन नगरपरिषदेच्या बायपास येथील गॅस गोडाऊन जवळील प्रांगणात सव्वीस व सत्तावीस एप्रिल रोजी आयोजित करण्यात आला आहे. या भव्यदिव्य आनंद मेळाव्याची सुरुवात आजपासून होणार असून समारोप उद्या रविवारला रात्री होणार असल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे. या आनंद मेळाव्याचे विशेष आकर्षण pushpa चित्रपटातील अल्लू अर्जुन यांची हुबेहूब प्रतिमा असणारे वर्धा येथील रहिवासी pushpa भाऊ यांचे दमदार एंट्रीने आनंद मेळाव्याची सुरुवात होणार आहे. यावेळी उमरेडकरांना pushpa भाऊसोबत सेल्फीची संधीही अनुभवता येणार आहे. या आनंद मेळाव्यात अनेक खमंग व चटपटी स्वादिक व्यंजनांचे, दागिन्यांचे, लघु उद्योगांचे, शेतीविषयक मार्गदर्शनांचे, वाहनांचे, सौंदर्य प्रसाधनांचे, गृह उद्योगांचे, प्रॉपर्टी विषयक माहितींचे स्टॉल्ससह लहान मुलांच्या मनोरंजनासाठी विशेष गेम झोन उपलब्ध असणार आहे. परिवारासहित आनंद लुटता येईल असा हा भव्यदिव्य आनंद मेळाव्याचे आयोजन जे सी आय उमरेडने केले असून या आनंद मेळाव्याचा लाभ घेण्याचे आवाहन chairman J C doctor Vishnukant Mundada, co chairman J C Pramod Chaudhari, त्याचप्रमाणे जे सी आय उमरेडचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद रघुते, सचिव तृप्ती पाटील, पूर्व अध्यक्ष जयराम पटेल, अजय लदवे, संजय ठाकरे, आशिष वाडई, जया ठाकरे, रवी जयस्वाल, दिनेश पटेल, प्रवीण गिरडे, अर्जुन गिरडे, मनोज ठक्कर, शीतल लदवे, सोनल ठक्कर यांच्यासह समस्त जे सी पदाधिकारी व सदस्यांनी केले आहे. मग अशी सुवर्णसंधी उमरेडकरांनी अजिबात गमावू नये. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.